अजून आवाज आला नाही आतून, कणखर आवाज आला पाहिजे. चला बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात आहे. आता बघा बरं माझ्या लेकीनं चेहऱ्यावर कसं तेज आलं, आता कसं हसायला लागलाय. एवढी वर्ष 150 टन फेरेन लावली थापलीचा काय उपयोग झाला का? आता बघा चेहरा कसं खुलला. हा, याला म्हणायचं सौंदर्य. आणि आज घरी कसं जायचं पोरांना, रोज घरी कसं जाता, पाठीवर दप्तर, शिक्षकाने सांगितलेला अभ्यासक्रम, चेहरा सगळा पडलेला, तिची बस आली, तिची बस आली, ही आयात गेली, त्यात हातात मोबाईल, अजून कसा त्याचा मेसेज आला नाही, मी तर सकाळीच पाठवलं, ते मेलं रात्री तुझा मेसेज वाचून. आता ते काय येत नाही, कसला ताण तणाव घ्यायचा नाही. आज घरी कसं जायचं, टाणा टाणा उड्या मारत जायचं, पाठीवचं दप्तर बाजूला टाकायचं आणि पुढं मम्मी आली की मम्मीला म्हणायचं मम्मी I love you, मग करायचं, मम्मीच्या गालाचा मुका घ्यायचा, पुढं पप्पा आला तर पप्पाच्या गालाचा ट्रिपल मुका घ्यायचा, पप्पा मग करायचा, पप्पाला मिठी मारायची. कारण आजचा विषय लय भारी आहे. चला जगूया आनंदाने, बाप समजावून घेताना, आई समजावून घेताना. आणि आज मला आता कसलंच टेन्शन नाही, कारण महाराष्ट्राच्या मातीमध्ये नाही तर राष्ट्रभर मी फिरत असतो. 20-20 हजार, 20-20 हजार कार्टी, 20-20 हजार कार्टी असे हातामध्ये मी ठेवत असतो. लक्षात घ्या, झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही, झाडावरचा पक्षी सुद्धा. एवढी प्रचंड ताकद आता आलेली आहे. कुत्री मांजर सुद्धा माझ्या व्याख्यानाला येतात, आनंदाने बसतात, डोळ्यामध्ये अश्रू आणतात, एवढी ताकद माझ्याजवळ आहे. पण इयत्ता पहिली ते चौथीची कार्टी जर माझ्या समोर आली तर मात्र माझा हातपाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. अनेकांची व्याख्यानं यांनी पाडली, अनेकांची प्रवचनं पाडली, मोठं मोठं वक्तव्य यांनी घरी बसवलं. शिक्षकांच्या तोंडाला तर फेस आणलेला यांनी. इयत्ता पहिली ते चौथी, लहान गट मोठा गट, या शिक्षकांचा जर अभ्यास केला तर दोघा तिघांना बीपी झालाय, 3-4 जणांना मुळव्याध झालाय, दोघा तिघांची साखर वाढल्या, एखादा रजा टाकून 2-2 महिने कुठं जात आहे संस्थेला पण सापडत नाही. एवढी कार्टी ही नालायक आहे. त्यामुळे माझा हातपाय लटलट जात राव. अरे परवा मागच्या महिन्यामध्ये रत्नागिरीला माझा कार्यक्रम होता खाली. मी असा अंगठ्या बिंगठ्या घालून खुर्चीत बसलेलो होतो. एक मॅडम पर्स लावून अशा डुलत माझ्या जवळ आल्या, मला म्हणाल्या, सर सर तुम्ही आमच्या अन्याय करताय. म्हणला माते भगिनी काय केला ग तुझ्यावर अन्याय? तर म्हणे सगळ्या युनिटला तुम्ही परवानगी दिली आणि आमच्या युनिटला तुम्ही परवानगीच दिली नाही. म्हणलं माते कोणतं तुझं युनिट? तर म्हणे लहान गट मोठा गट इयत्ता पहिली ते चौथी, माझं युनिट, मी त्याची मुख्याध्यापिका आहे. मी म्हणलं तसंच खाली मालवणद्वारे गोव्याला जा, पिकनिक करून ये, पण माझ्यासमोर अजिबात तू बसायचं नाही. मॅडम लय हुशार होत्या. मॅडम मला म्हणाल्या, सर तुमच्या पुढं मुलं बसवत नाही, मागं बसवली तर चालतील का? म्हणलं ठीक आहे, पाठीमागं बसाव, पण एक काम करायचं. म्हणलं पाठीमागं बसाव, तिथं दोन शिक्षक बसवायचे, 20 फूट माझ्यापासून लांब बसवायचे, आणि जर पोरांनी दंगा केला हातातला माईक ठेवणार मी घरला निघून जाणार. मॅडम अगदी हरणासारख्या पळत गेल्या. मला वाटलं 50-50 कार्टी घेऊन येतील, चांगली 100-150 हनुमान वानर गँगच घेऊन आल्या. पोरं उड्या मारत आली, माझा हातपाय लटलटायला लागलं. म्हणलं आता मेलो, आपलं काय खरं नाही. मग मी ठरवलं काय करायचं त्या कार्ट्यांना करू दे, पाठीमागं बसू दे, आपण मागं बघायचंच नाही. व्याख्यान सुरू झालं. असाच मी खुर्चीवर उभा होतो. आज जाऊन बघायचं, वसंत हंकारे नाव टाकायचं, हजारो व्हिडिओ येतात. असाच लेकरांच्या मध्ये उभा असतो, असेच पाय माझा एक वरती असतो आणि लेकरांच्या छताडावर तांडव करत आई आणि बाप त्यांच्या काळजामध्ये मी पेरत असतो. व्याख्यान रंगलेलं होतं. लाकडाची खुर्ची होती, त्या खुर्चीवर असा
हंबरडा फोडल ती माऊली तुझ्या गळ्यामध्ये पडल. कारण पोरानो आज हात जोडून सांगतोय बघ, स्वामी विवेकानंदांची शपथ आहे बघ पोरा मला. ए इकडे बघ, तुला आज सांगतो बघ पोरा, ज्या क्षणाला हा प्रश्न तू विचारशील तिच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. कारण पोरानो 9 महिने 9 दिवस ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला तिच्या उदरामध्ये ठेवत असते आणि ज्या वेळेला ती माऊली तुम्हा आम्हाला जन्म देत असते, पोरानो या विश्वातल्या कितीतरी आयांनी आपला शेवटचा श्वास घेतलेला आहे पोरा. एवढ्या अनंत यातना त्या आईला होत असतात तुम्हा आम्हाला जन्म देताना. हे पोरानो, ही आई आम्हाला कळाली का? त्या आईच्या तोंडावर आज आम्ही थुंकायला लागलो. त्या आईला आम्ही म्हणतो तुला काय कळतं ग, चार बुकं काय जास्त शिकलो आणि ती माऊली आम्हाला घरातली कळना. ए इकडे बघ, 103 ताप तिच्या अंगामध्ये असतो. ए हरामखोरानो, नीट ऐकून घ्यायचं र. एक तास आई आणि बाप ऐकायला आम्ही शांतपणे बसू शकत नाही. अरे त्या आई बापानं अखंड आयुष्य तुमच्यासाठी झिजवलं रे, टाचा झिजवल्या हे तरी सुद्धा तुम्हाला आई बाप कळना. एक तास आम्ही शांत बसू शकत नाही, एवढी माणुसकी आमच्यामध्ये मरून गेली. ए नालायकानो इकडे बघा, हे 103 ताप त्या माऊलीच्या अंगामध्ये असतो, तरी सुद्धा सकाळी उठते बघ ती माऊली आणि तुला शाळेसाठी कॉलेजसाठी डबा करून देते. कारण आज जर मी नाही उठली तर माझं लेकरू दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसल, म्हणून 103 ताप अंगावर झेलत ती आई उठत असते. पोरीनो, ती आई तुम्हाला कळाली का? फळ्यावरची अनेक अवघड गणित आम्ही सोडवले आहे नालायक, फळ्यावरची अनेक अवघड गणित आम्ही सोडवले, पण आईच्या वेदनेचं हे गणित मात्र आम्हाला कधीच कळालं नाही पोरीनो. हे आणि म्हणून आज जगातलं सगळ्यात मोठं शिक्षण तुझ्या काळजावरती पेरतो पोरा. हे आम्ही पायाखाली घेऊ लागलो. आणि म्हणून पोरी तुला सांगतो बाप, हे ज्या क्षणाला तुझा जन्म झाला आहे पोरा, ज्या क्षणाला तुझा जन्म झाला त्या क्षणाला पोरा या विश्वामध्ये तुझ्या दोन्ही गालांना जर पहिला स्पर्श कोणी केला असेल आणि तुझ्या दोन्ही गालांचा जर पहिला मुका कोणी घेतला असेल तर त्या माऊलीचं नाव आई आहे पुरी. त्या माऊलीचं नाव आई आहे. आनंदानं तुझ्या जवळ जर कोण उड्या मित्रांना शिव्या घालू लागलो, ए नालायकानो, म्हणून आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. ए पोरी, हे बघ आज माझ्या मुखात बाप खाली येऊन कधीच आपल्याला मिठीत घेत नसतो आणि भिंतीवरची आई आपल्या गालाच कधीच मुख घेत नसती. पोरानो, उद्या तुम्ही डॉक्टर व्हाल, उद्या तुम्ही इंजिनियर व्हाल, उद्या तुम्ही वकील व्हाल, उद्या तुम्ही लाखो आणि करोडो रुपये कमवा. ए पोरी, गाडी निघाली की 50-50 गाड्या आणि 1000 2000 माझी युवा वर्ग माझ्या अवतीभोवती. जिथं आपला बाप झोपलाय तिथं जायचं आणि रात्रीच्या अंधारात त्या बापाला बघायचं. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेले असते साला, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पोरा. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. हा बाप हरामखोरानो तुम्हाला कळना. या बापाच्या तोंड आपली भेट परत होईल ना होईल मला माहिती नाही. या इकडे या सगळ्यांनी या आणि या इथं या, इथं समोर या, या सगळ्यांनी या, या इथं या सगळ्यांनी समोर या, माऊलीनो इथं या, या सगळ्या मातांना इकडे
नाही म्हणूनच चेहऱ्यावर कायम हास्य ठेवून मनातील दुःख कोणालाच सांगत नाही. बाबा आमच्यासाठी एवढे राबता, एक गोष्ट मागितली की 10 गोष्टी आणून देता, मग स्वतःच्याच आवडीनिवडी बाजूला का ठेवता? सर्वांसाठी एवढा राबणारा बाप आपण कधी ओळखूच शकत नाही आणि बाबासारखं देव परत परत आयुष्यात कधीच मिळत नाही. म्हणूनच देवा तुला एकच प्रार्थना करते, आयुष्यात कुणाला काय मिळू दे अगर न मिळू दे, आयुष्यात कुणाला काय मिळू दे अगर न मिळू दे, पण बापासारखा देव माणूस प्रत्येकाच्या आयुष्यात असू दे, बापासारखा देव माणूस प्रत्येकाच्या आयुष्यात.
बस.
पुढं आले आणि त्यांनी बापाविषयी काय वाटते हे या ठिकाणी समजलं. खरं तर आपल्या शब्दामध्ये जे सामर्थ्य आहे हे अलौकिक आहे. प्रत्यक्षात या ठिकाणी आपण ज्यांची नावं घेतली त्या थोर विभूती छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद असतील, बापूजी असतील, संत तुकडोजी असतील, प्रत्येक धर्माचे संत असतील, मार्गदर्शक असतील, संस्थापक असतील, या सर्वांची तत्व आपण बाप आणि आई समजून घेताना या ठिकाणी मांडलेली आहे. आम्हा सर्वांना आपल्याविषयी निश्चितपणानं आदर तर आहे, पण गर्व आणि अभिमान आहे की सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारची एक महान विभूती या ठिकाणी आहे. आणि म्हणून
वरांड्यात जी बसलेली मुलं आहेत इथे या, या मोकळ्या जागेत या पटकन, इथं ओळख करायची लगेच. वरांड्यामध्ये बसलेली मुलं चला पटपट लवकर.